नमस्कार, मी आशा आणि तुमचं सगळ्यांचं आपल्या Hendre's Kitchen Marathi स्वागत आहे. आणि आज आपण पालकची एकदम टेस्टी भाजी बनवणार आहोत. इतकी टेस्टी की ज्यांना पालकच खायला आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर आपल्याला आधी काय करायचं आहे, पालक उकडून घ्यायचा आहे. साधारण एक जुडी मी इथे पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. पाणी थोडंसं गरम करायला ठेवायचं आणि अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी तुम्हाला पालक उकडून घ्यायचा आहे, म्हणजे शिजून घ्यायचा आहे. आणि पालकला अजिबात जास्त शिजवायचं नाही आणि पालकाला तसंही शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर पालक जास्त शिजून घेतला तर पालकचा जो हिरवा रंग आहे तो अजिबात राहणार नाही, डार्क असा रंग येतो, काळसर रंग येतो. तर अजिबात जास्त शिजून घ्यायचं नाही. आता इथे तीन चार मिनिटं झालेली आहे आणि ते मी साईडला थंड पाणी घेतलेलं आहे. फ्रीजमधलं थोडंसं थंड पाणी यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे पालकाचा जो हिरवा रंग आहे तो तसाच राहतो. आता उकडलेला पालक आपल्याला या पाण्यामध्ये घालून ठेवायचा आहे एक पाच दहा मिनिटं, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत. तर सगळा पालक ह्या पाण्यामध्ये काढून ठेवूया. आता ही भाजी माझ्या मिस्टरांची खूप फेवरेट आहे बरं का. तुम्ही दिवसातून दोन तीन वेळा जरी दिली ना तरी ते आवडीने खातात. तर पालक इथे थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया. आता त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण, आलं आणि थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. पालकाबरोबरच आपल्याला ते सुद्धा वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक पेस्ट अशी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर बारीक पेस्ट केलेली म्हणजे अगदी बारीक वाटलेली जर पालक आवडत नसेल तर थोडीशी जाडसर ठेवली तरी चालेल. तर तुम्ही पाहू शकता इथे छान अशी पेस्ट मी पालकाची करून घेतलेली आहे आणि एकदम छान हिरवीगार झालेली आहे, म्हणजे अजिबात रंग त्याचा बदललेला नाही. त्यासाठी पालक अजिबात शिजून जास्त घ्यायचा नाही आहे, नॉर्मल एक तीन ते चार मिनिटंच तुम्हाला शिजून घ्यायचे आहे. आता बऱ्याच जणांना नुसता पालक खायला अजिबात आवडत नाही बरं का, म्हणजे मला पण नाही आवडत. तर म्हणून मी त्यामध्ये घालणार आहे बटाटा. तर दोन बटाटे इथे घेतलेले आहेत, तासून घेतले म्हणजे त्याची सालं काढून घेतलेले आहेत आणि मध्यम आकारामध्ये आपल्याला ते चिरून घ्यायचे आहेत आणि चिरल्यानंतर स्वच्छ त्याला धुवून घ्यायचं आहे. तर बटाटा इथे आपला कट करून झालेला आहे. आता आपण तो स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये मी घेतलेला आहे. आता याला आपल्याला मसाल्याचं कोटिंग करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे, धना पावडर चवीनुसार आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ आणि अगदी एक चमचाभर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि बटाट्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मसाल्याचं कोटिंग ह्या बटाट्याला आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे जे आपण मसाला लावलेले बटाटे आहे ते आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. यामुळे आपली पालकची भाजी एकदम टेस्टी आणि चमचमीत होणार आहे. तर इथे बटाटा मस्त असा मसाला लावून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी अगदी दोन ते तीन चमचे तेल घालणार आहे, म्हणजे बटाटा फ्राय होईल इतपत आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. फार डीप फ्राय नाही करायचं आपल्याला, शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर मसाला चोळून घेतलेले जे बटाटे आहेत ते आपल्याला तेलात घालून घ्यायचे आहेत आणि एक पाच ते सहा मिनिटं तेलावरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत. झाकण अजिबात ठेवायचं नाही, तेलावरती परतून घ्यायचं आहे. आणि बटाटा शिजायला तसंही जास्त वेळ लागत नाही, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आपल्याला बटाटा इथे छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून पण घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हलकासा क्रिस्पी झालेला आहे. आता आपण हा बटाटा काढून घेऊया आणि बाकीची सुद्धा प्रोसेस आपण याच कढईत करणार आहोत, म्हणजे भांडी अजिबात आपल्याला खराब करायची नाही आहे. तर सगळा बटाटा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला थोडंसं तेल अजून घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, आणि बारीक चिरलेला कांदा आहे तो पण यामध्ये आपण घालून घेऊया. आता इथे टोमॅटो मी घालणार नाही आहे की बरेच जण म्हणतात की पालकमध्ये टोमॅटो वापरायचा नसतो, तर मला कारण काय ते माहीत नाही, पण मी ते टोमॅटो वापरणार नाही आहे. तर टोमॅटो मी अजिबात घातला नाही, याआधी मी घालायची, पण आता मला जसं कळालं आहे तसं मी पालकमध्ये टोमॅटो अजिबात वापरत नाही. आता कांदा इथे आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, गुलाबी असा होऊन द्यायचा आहे. तर कांदा इथे व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा मी ते लाल तिखट घातलेलं आहे, कारण हिरव्या मिरच्यासुद्धा मी वाटणात घातलेल्या आहेत. तर चवीनुसार तुम्हाला इथे तिखट वापरायचं आहे. आता छान परतून झाल्यानंतर जी पेस्ट केलेली आहे पालकाची ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्हाला दिसतच असेल पालकाचा रंग अगदी मस्त हिरवागार राहिलेला आहे, कारण पालक जास्त जर तुम्ही शिजवला तर पालकाचा जो हिरवा रंग आहे तो अजिबात राहणार नाही, डार्क रंग होतो. तर सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित मसाले. एक दोन मिनटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये टोमॅटोऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. मी दही वगैरे काही घातलेलं नाही, कारण लगेचच माझ्याकडे अवेलेबल होत नाही, तर मी इथे दही वगैरे काही घेतलेलं नाही आहे. आता यामध्ये चवीनुसार घातलेलं आहे मी थोडंसं मीठ. पालकाला आधीच थोडंसं मीठ असतं तर जास्त मीठ घालू नका, बेतानेच घाला. आपण बटाट्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, तर त्यानुसारच तुम्हाला मीठ ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता या पालकामध्ये आपण फ्राय केलेला बटाटा आहे तो घालून घ्यायचा आहे. आता आपण बटाटा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शिजून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला अजून पंचवीस टक्के तो शिजून घ्यायचा आहे. त्यामुळे एक चार पाच मिनटं तुम्हाला अशीच भाजी ह्यावरती शिजून घ्यायची आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता आणि नकोच असेल तर नाही पाणी जरी घातलं तरी चालेल. असाही पाच ते सहा मिनिटांमध्ये बटाटासुद्धा मस्त शिजतो. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं घातलेलं आहे पाणी. थोडंसं मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. आता जसं तुम्हाला सांगितलं की माझ्या मिस्टरांना ही भाजी खूप आवडते, तर तुम्ही दिवसातून अगदी तीन ते चार टाईम जरी दिली, म्हणजे नाश्त्यापासून संध्याकाळच्या जेवणापर्यंत, तरीसुद्धा ते आवडीने खातात. अगदी बोटं आणि ताट चाटून पुसून खातात, इतकी त्यांना पालकची भाजी, म्हणजे कशी पण सुकी ओली कशीही तुम्ही जशी द्याल तशी त्यांना ती पालकची भाजी खूप आवडते. तर तुम्ही पाहू शकता आपला हा बटाटाही यामध्ये व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता इथे आपली पालकची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण याला तडका देणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट अजून वाढणार आहे. तर थोडंसं तेल मी गरम करून घेतलेलं आहे, त्यात घातलेलं आहे पाव चमचा जिरं, थोडासा ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि दोन तीन सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आणि छान ही गरम गरम फोडणी आपल्याला या पालकामध्ये घालून घ्यायची आहे आणि लगेचच त्याचं झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो स्मोक आहे, त्याचा जो फ्लेवर आहे तो अजिबात बाहेर जाणार नाही आणि आपली पालकची जी भाजी आहे ती एकदम टेस्टी होईल. तर लगेचच मी ह्यावरती ठेवलेलं आहे झाकण, एक पाच मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली चमचमीत अशी पालकची भाजी इथे तयार झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही गरम गरम तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चपाती, फुलका, नान, बटर नान, भाताबरोबर जशी हवी आहे तशी तुम्ही खाऊ शकता. ही पालकची भाजी चवीला एक नंबर लागते, तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. नाही म्हणणारे सुद्धा पालक आवडीने खातील. आता तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, भरपूर आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट देखील करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला पुन्हा भेटूया, बाय बाय.